AWAZ कसमादेचा.
Satana नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी तिसऱ्या दिवशी पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. मागील दोन दिवस कोणत्याही इच्छुक उमेदवाराने अर्ज दाखल न केल्याने निवडणूक प्रक्रियेत एक प्रकारची शांतता होती. मात्र आज तिसऱ्या दिवशी ॲडव्होकेट यशवंत हिरामण सोनवणे यांनी प्रभाग क्रमांक आठमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी इच्छुक उमेदवारांची मोठी धावपळ सुरू असल्याचे चित्र नगरपरिषदेच्या परिसरात पाहायला मिळाले. मालमत्ता कर, नादेय प्रमाणपत्र, ओळखपत्रे, सूचकांची कागदपत्र आदी कागदपत्रांची जुळवाजुळव करत कार्यकर्ते आणि उमेदवार दिवसभर वर्दळीत गुंतलेले दिसले. पालिकेच्या वसुली विभागातही उमेदवारांची व कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. उमेदवारांना आपल्या सूचकाच्या नावे असलेला मालमत्ता करही भरावा लागत असल्याने योग्य सूचक शोधण्यातही गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. एकूणच उमेदवारी अर्ज भरण्याच्या मुदतीतील दिवस जसजसे पुढे सरकत आहेत, तसतसे इच्छुकांच्या हालचालींना वेग येऊ लागला आहे. पुढील काही दिवसात अर्ज दाखल करण्याची गती आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.